हे खाण्यासाठी उपयुक्त असतात हे. आणि हे जे असतात याच्यामध्ये अळी असल्यामुळे हे खायासाठी काही उपयोग नसतात.
पावसाळ्यानंतर जंगलात फिरताना आपल्याला बरेचदा जमिनीवर, वाळलेल्या लाकडांवर किंवा पालापाचोळ्यावर वेगवेगळ्या प्रकारचे मशरूम म्हणजेच आळींबी निघालेले दिसतात. कुठले मशरूम खाण्यासाठी योग्य आहेत किंवा नाहीत याची माहिती नसल्यामुळे आपण त्यांच्याकडे कधी लक्ष देत नाही. मात्र स्थानिक आदिवासी व परिसरातील लोकांना त्याची तंतोतंत माहिती असते आणि ते तेथील मशरूमचा खाण्यासाठी उपयोग करीत असतात. कुठली प्रजाती खाण्यायोग्य आहे व ती कुठल्या स्टेजवर व कधी खावी याचे ज्ञान असणे सुद्धा आवश्यक असते. एकदा जंगलात फिरत असताना आम्हाला काही तरुण मशरूम गोळा करताना दिसलेत. त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर नवीन माहिती प्राप्त झाली.
हा जंगलामध्ये कलेक्ट केलेला मशरूम आहे आणि याला या भागात हे लोक टेकुळे किंवा टेकं असं म्हणतात. आणि यांचं असं म्हणणं आहे की ज्या ठिकाणी वारुळ असते आणि वारुळातली जी उधळी असते, ज्याला ते लोक म्हणतात ओळंबा, तर हे ओळंबा ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी हे उमलते असं यांचं म्हणणं आहे. हे खाण्यासाठी जंगलातून कलेक्ट केलं जाते. आता हे अर्धवट उमललेलं आहे किंवा पूर्ण उमललेलं नाही आहे. हे बटन टाईप मशरूम आहे आणि एवढंच खाण्यासाठी वापरलं जाते. हा पूर्ण रॉट खाण्यासाठी वापरला जातो. परंतु ज्यावेळी हे काही दिवसानंतर पूर्ण उमलते, हे अशा पद्धतीची छत्री तयार होते. ह्या छत्री झाल्यानंतर हे खाण्यासाठी वापरल्या जात नाही. हे आपण उमललेलं जर मशरूम तोडलं तर आपल्याला पाहता येईल इथे की याच्या आतमध्ये एक किडा असतो. हा बग आहे. प्रत्येक मशरूममध्ये एक आपल्याला हा बग दिसेल आणि कदाचित हाच बग यामध्ये अंडे घालत असावा आणि त्याच्या अळ्या या याच्या खोळात तयार झाल्यामुळे हा खाण्यासाठी यूज केला जात नसावा. ह्या इन्सेक्टने टाकलेले अंडे, त्या अंड्यातून आतमध्ये अळ्या तयार होतात, म्हणून हे उमललेले मशरूम खाण्यासाठी वापरले जात नाही. यामध्ये तुम्हाला दिसतील की इथं पूर्ण अळ्या अळ्या झालेल्या आहेत. ह्या या ठिकाणी तुम्हाला अळ्या दिसत आहेत.
हे आता एक वनस्पतीचाच प्रकार आहे. याला स्पोर्स येतात आणि हे आजूबाजूले स्प्रेड होते आणि जसं पावसाळा आला, मॉइश्चर तेवढं ह्युमिड मिळालं की ते तयार होतात.
हां, बरोबर. हां हां हां.
ही येथील मशरूमची प्रजाती बहुधा Termitomyces असावी.